JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
सामान्य कार्यकर्ता किंवा या महानगरपालिका किंवा लोकसभेतील जे कार्यकर्ते ते सर्व माझ्याबरोबर आहेत, सर्वच पक्षाचे, आणि शंभर टक्के ते माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे. ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊबद्दल माहिती घेतलेली आहे किंवा ज्यांनी पाहिलेले आहे, तो प्रत्येक माणूस व्यक्ती माझ्याबरोबर असेल, भगिनी माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे.
पण असं देखील सांगितलं जातं.
मला प्रतिस्पर्धी कोणीही नाही आहे. मी वारंवार सांगतोय, त्याला कारण आहे का गेले पंधरा वर्ष काम करून मी आज राजकारणामध्ये येतोय, तेही राज्यकर्ते काम करत नाही म्हणून मला नाविलाजास्तव यावं लागतं, नाही तर सामाजिक काम आणि माझ्या व्यवसायामध्ये मी आनंदी होतो. आणि राजकारणी लोक फक्त कामापुरती, निवडणुकापुरती सामान्य जनतेपासून अनेक लोकांना वापरतात आणि एकदा निवडून आले का प्रत्येकाला चिरडण्याचा प्रयत्न करतात. हे मनात कुठेतरी दुःख आहे. या दुःख निवारण्यासाठी का लोकशाहीमध्ये मिळालेलं पद समाजासाठी कसं वापरलं पाहिजे हे सांगण्यासाठी, हे दाखवण्यासाठी, अगदी देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम करण्यासाठी मी निवडणुकीत आहे.